मित्रांनो, पॅकअप झालेलं आहे सर्वांचं. हे बघा, सर्व पॅकअप झालेलं आहे आणि आमचे मित्र इकडे बसलेले आहेत आणि वाट बघत आहेत बोटची, केव्हा बोट येणार असं. तर येणार आहे, बोट येणार आहे. आणि जर इकडे तुम्ही आले तर तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला इकडे खूप छान छान वाटते. जेव्हा आम्ही येतो इकडे आम्हाला खूप चांगलं वाटते. सुख आणि शांती बोलतात ना, जन्नत.
हां हां
एकदम चांगलं वाटतं इकडे येऊन, मजा येते.
आणि ते तुम्ही फिशिंग करायला आलेले होते, तर किती मासली भेटली आणि काय असं ते सांगाल काय जरा?
या टायमाला आमच्या मित्रांनी एक खेकडा पकडला तर आम्हाला पनवती लागली. आम्हाला एक पण मच्छी नाही भेटली. फर्स्ट टाईम असं झालं. नाही तर आम्ही तो आमचा एक टब आहे, तो बघा लालवाला, बघू शकता तुम्ही तिकडे, तो लाल टब बंद नाही होत आमचा. तर या फर्स्ट टाईम असं झालं, आम्हाला मच्छी नाही भेटली.
असं.
पण वांदा नाही, पण आम्ही मजा घेतली.
दुसऱ्या टायमाला आपण ट्राय करू.
आता दुसऱ्या टायमा आम्ही थंडीमध्ये येणार, डिसेंबरमध्ये.
तिथे मग आपण ट्राय करू तेव्हा.
हां.
तेव्हा तर मासली भेटणारच ना?
100% भेटणार.
हां. आणि इकडे पोशापीर बाबा इकडे आहे, तर इकडे तुम्ही म्हणजे माणसं येतात इकडे दर्शनाला येतात आणि इकडे स्टॅच्यू आहे हनुमानजीचा आणि त्या साईडला क्रॉस आहे. तर त्यांच्या सर्वांना दर्शनाला येतात. तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
सर्व धर्म ते बोलतात ना, सर्व धर्म काय समभाव, त्याचा हा प्रतीक आहे.
समभाव.
इकडे मुस्लिम पण येतात, ख्रिश्चन पण येतात, हिंदू पण येतात, पण इकडे सर्व भाईचारा आहे. असं हे नाही का हे हमारा है वो हमारा है, हे असं इकडे सर्व काही नाही. सर्व मिळून जुलून सर्व राहतात. त्याच्यासाठी ह्या बेटचं खूप हे आहे, नाव आहे. बाकी तुम्ही बाकीकडे बघणार तर लफडी होतात.
तर सर्वांना सारखंच मानलं पाहिजे.
हां, सर्वांना म्हणजे एकच असं हे झालं पाहिजे.
असं असं. आणि इकडे म्हणजे पिऊन बिऊन आले तर काय काय होते ते काय
इकडे दारू दारू बिरू इकडे अलाउड नाही आहे. दारू जर इकडे कोण पिणार तर तो रिटर्न जात नाही. इकडे खूप स्ट्रॉंग आहे. जे तीन देव आहे इकडे ते खूप स्ट्रॉंग आहे. इकडे दारू बिरू पिऊन बिलकुल फालतूगिरी चालत नाही, बिलकुल बिलकुल नाही. बाकी तुम्ही खा प्या, तुम्ही मटण बिटन काय तुम्हाला खायचं आहे, कोंबड्या मच्छी बिच्छी तुम्ही खाऊ शकता, पण तुम्ही इकडे दारू पिऊ शकत नाही.
तर तुम्ही ऐकलं असेल की आता मित्राने माझ्या ते सांगितलं असेल तर ते तुम्ही समजून घ्या.
आता घ्या.
आणि इकडे तुम्ही इकडे येणार तर मद्यपान करू नका आणि मद्यपान करायचं नाही आणि इकडे यायचं, तेव्हाच तुम्हाला दर्शन भेटेल चांगलं असं. तर तुम्हाला मी दाखवत आहे, हे बघा, हनुमानजी इकडे आहेत. तुम्हाला दुसरं पण दाखवतोय. इथे पोशापीर बाबा आहेत आणि हा गोला आहे. तर हा गोला असा उचलायचा असतो आणि जी मन्नत मागायची असते ती तुमची पुरी होणार जर उचलला तर. तर मला तर उचलत नाही. हा बघा, असा पकडून उचलायला लागतो, असा नाही उचलायचा, तर असं पकडून असा उचलायचा असतो. आणि मन्नत मागायची असते तर ती पूर्ण झाली, पूर्ण व्हायची असेल तर तो उचलतो. आणि इथे जातोय आता. इकडे पण तुम्हाला जीसस क्रॉस इथे पण आहेत. हे बघा, तर तिन्ही धर्म इकडे धर्माची माणसं येतात. तर आम्ही कधीपासून वाट बघत आहोत, अजून 40 मिनटं आहेत बोट यायला, तर तिथपर्यंत आपण वेटिंग करू भैया. तर मित्रांनो, आता आमची बोट येत आहे, तुम्हाला दाखवत आहे, थांबा जरा. ही बघा, आमची बोट येत आहे. चिका लांब आहे, आता ती येईल इकडे. त्याला 20 मिनटं जास्त लागतील. इथून तर दिसत पण नाही, छोटी छोटी एकदम छोटी दिसते. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत, आमची बोट येत आहे. आता ही बोट आली, आता येत आहे. आणि आमचे मित्र बघा सर्व, आणि आमचं सामान इकडे ठेवलेलं आहे. आता तिकडे बांधणार, बांधल्याच्या नंतर तिथून एक छोटीशी बोट मागे बांधलेली आहे, त्यामध्ये आम्ही बसून जाणार आहेत. आणि आमचा सर्वांना रामराम, टाटा, बाय बाय. इथे आता बांधलेली आहे, बांधतील. हे बघा, शिंगा उचलला म्हणजेच एक कॅन बांधलेला असतो, रशीला बांधलेला असतो, माहिती पडण्यासाठी इकडे बांधायचं असते असं ते बांधलेलं आहे. आता मागची बोट ती छोटीशी होडी फलतीवरती आणतील आणि आम्ही या आयलंडवरती आहेत, तर आम्हाला नेण्यासाठी आलेले आहेत.
आता बोट घेऊन येत आहेत छोटेसे.
येवाच्या टायमाला कैसा आहे तू?
दोघं भाऊ आहेत.
येवाच्या टायमाला कैसा आहे तू? भाई, चेन बंद है ना पीछे का?
अभी बोलेंगे खाना खाया क्या, खाने में क्या खाया मालूम नहीं. आता बोटीवर चढलेलो आहोत आणि हे हा डोंगर. तर इथून आता आम्ही जात आहोत घरी. आणि हा एक पाणी मशीनचा बाहेर पडतो आणि एक पाणी असतो हा होडक्यामध्ये असतो खालती, तर तो बाहेर फेकला जातो. आणि आम्ही चाललेलो आहोत आता इथे जाणार आम्ही चौकच्या बाजूला. तर आता अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि आता आम्ही जवळ आलेलो आहोत. हे चौकाचा डोंगर इकडे, हे उत्तन लाईट हाऊस आणि या साईडला पाली. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. अजून आपल्याला अर्धा तास लागेल, म्हणजे एक तास लागतोच. हे बघा, अर्धा रस्ता झालेला आहे, अर्धा रस्ता ओलांडून गेलेलो आहोत आणि अर्धा अर्धा रस्ता बाकी आहे. हा बघा, तुम्हाला सीन चांगला असा दिसेल. एकदम जवळून घेतलेला आहे आणि आम्ही बोटीमध्ये आहोत. एकदा जे आम्ही पोचलेलो आहोत, हा बंदर किनारा पालीचा, इथून आम्ही जाणार. तर मित्रांनो, आता रिक्षा केलेली आहे मी आणि आता घरी जात आहे. आता सर्व माझी रिक्षा आहे, परंतु मी घरी ठेवलेली आहे आणि आता चाललो आहे घरी. तर मित्रांनो, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला, चांगला वाटला असेल ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.